SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे बंद घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करत सामानाची उचकापाचक केली. ही घटना शुक्रवारी 16 जानेवारीला उघडकीस आली आहे. तर या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न ऐरणीवर आलाय. घारगाव येथील रहिवाशी मोहम्मद हनीफ लालू शेख यांचं अप्सरा व्हिला नावाचं घर असून ते कामानिमित्तानं बाहेरगावी गेले होते. याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराला लक्ष्य केलं. घराच्या मुख्य दरवाजाचा कोयंडा तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. घराला लावलेले CCTV कॅमेरे भिंतीकडे फिरवून त्याचा DVR काढून नेला. तर घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त करून उचकापाचक केली गेली आहे. शेख हे बाहेरगावी असल्यामुळे नेमकी कशाची चोरी झाली हे मात्र समजू शकलं नाही. या घटनेबाबत ॲडव्होकेट वसीम शेख यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
आमचे दाजी इक्बाल शेख यांना आमच्या चुलत्यांचा, त्यांच्या सासऱ्यांचा कॉल आला की आपले घराचे कॅमेरे जे CCTV कॅमेरे इथे इन्स्टॉल केलेले आहेत ते रोटेट केलेले आहेत कुणीतरी, तर तिकडे जाऊन तुम्ही इन्क्वायरी करून या. जेव्हा ते या ठिकाणी आले त्यांनी गाडी पार्क केली आणि त्यांच्या प्रथम निदर्शनास आलं की घराचा जो मेन लॉक आहे, जो आतला कडी कोंडा म्हणतात, त्याला कटरनी किंवा काहीतरी साहित्याने ते कट केलेलं आहे आणि चोरटे आत आलेले आहेत. त्यांनी आत येऊन घरातला बराच ऐवज लंपास केलेला आहे. तसंच जो CCTV असतो घरातला वायफायवाला तो आणि त्याचा DVR हे दोन्ही त्यांनी इथून चोरी केलेलं आहे. अजून घरात बराच मोठ्या प्रमाणात त्यांनी उचकापाचक केलेले आहे. मोठ्या प्रमाणात असं प्रथम निदर्शनास येते की मोठ्या प्रमाणात चोरी झालेली आहे. तर सदर घटना ही अंदाजे सोमवार दिनांक 9-10 या दरम्यान घडलेली आहे.
हे घर कुणाचं आहे? त्यांचं नाव काय पूर्ण?
हे घर अप्सरा मोहम्मद हनीफ शेख यांचं आहे. ते सध्या मुंबई येथे गेलेले आहेत काही कामानिमित्त, परंतु ते इथं आत्ता वास्तव्यास आहेत घारगाव या ठिकाणी.
या ठिकाणी बाकीचे काही CCTV आहेत का? पोलिसांना काही इन्फॉर्म केलं आहे का?
हो, पोलिसांना आम्ही प्रथम इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि बाहेर मोठ्या प्रमाणात CCTV आम्ही इन्स्टॉल केलेले आहेत. परंतु आमच्या निदर्शनास असं आलं आहे की बाहेर जेवढे CCTV आम्ही इन्स्टॉल केलेले आहेत ते सगळे चोरट्यांनी रोटेट केलेले आहेत.
पोलिसांच्या कार्यपद्धतीवर इथे नक्कीच प्रश्नचिन्ह उभा राहतो की रात्रीची जर त्यांनी गस्त मोठ्या प्रमाणात घालायला सुरुवात केली तर नक्कीच हे प्रमाण कमी होणार आहे. कारण याआधी घारगाव स्टँड ठिकाणी म्हणा किंवा गावात म्हणा अशा प्रकारच्या खूप भरपूर चोऱ्या झालेल्या आहेत. तर पोलिसांनी याच्यात लक्ष घालून आपली गस्त वाढवावी. रात्री नागरिकांची सुरक्षा हाच पोलिसांचा प्रथम हे असला पाहिजे. त्यानंतर आपण बघतो की आजकाल म्हणजे कॉल केल्यानंतर पण लवकर ते इथं उपस्थित नाही होत. म्हणजे याच्यावरूनच आपल्याला कळतं की त्यांच्यामध्ये किती म्हणजे सामान्य नागरिक आणि पोलीस यांच्यामध्ये किती मोठा डिफरन्स गॅप आहे, कम्युनिकेशन गॅप.
घटनेची माहिती मिळताच घारगाव पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल बाबू गोडे, महादेव हांडे, दत्तू चौधरी, चालक दत्ता आंधळे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. दरम्यान घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिवसेंदिवस गुन्ह्यांचं प्रमाण वाढताना दिसतंय. विविध चोऱ्या, लुटमार, त्याचबरोबर अवैध धंदे यामुळे नागरिक हैराण झालेत. सर्व प्रकारचे अवैध व्यवसाय खुलेआम राजरोसपणे सुरू आहेत. मात्र या सर्व प्रकारांकडे पोलिसांकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. तर नागरिकांच्या सोयीसाठी आणि संरक्षणासाठी असलेलं पोलीस ठाणं केवळ शोभेची वस्तू ठरू नये अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. सदर घटनेची गांभीर्यानं दखल घेऊन चोरटे जेरबंद करावेत आणि परिसरात गस्त वाढवावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करू लागलेत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.